कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ, जुलै महिन्यात मोठे 3 बदल. चला तर जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रातील शासकीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी जुलै आणि ऑगस्ट महिने आनंदाचे ठरणार आहेत. या 2 महिन्यात त्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. ही वाढ 3 प्रमुख कारणामुळे होत आहे. महागाई भत्त्यात वाढ, वार्षिक वेतन वाढ आणि सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता या 3 लाभामुळे कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे. या महत्त्वपूर्ण बदलाबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. राज्य सरकारने शासकीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकासाठी जानेवारी 2024 पासून महागाई भत्त्यात 4% वाढ केली आहे. ही वाढ जुलैच्या वेतनासोबत रोख स्वरूपात दिली जाणार आहे. याशिवाय जानेवारी ते जून या कालावधीतील महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कमही कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नात वाढ होईल आणि त्यांना महागाईशी सामना करण्यास मदत होईल. दरवर्षी जुलै महिन्यात शासकीय कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतन वाढ लागू केली जाते. यंदाही हा नियम कायम राहणार आहे. या वेतनवाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होणार आहे. मूळ वेतनातील या वाढीचा परिणाम इतर भत्त्यावरही होणार आहे. महागाई भत्ता आणि प्रोत्साहन भत्ता यामध्येही वाढ दिसून येणार आहे. ही वेतनवाढ कर्मचाऱ्यांच्या एकूण मासिक उत्पन्नात महत्त्वपूर्ण वाढ करणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार कर्मचाऱ्यांना वेतन थकबाकीची रक्कम 5 हप्त्यांमध्ये देण्याचे नियोजन करण्यात आले होते. या योजनेनुसार आता पाचवा आणि शेवटचा हप्ता जुलै पेड इन ऑगस्टच्या वेतनासोबत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. हा निर्णय सध्या कार्यरत कर्मचाऱ्यांसोबतच सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही लागू असणार आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा हप्ता रोख स्वरूपात दिला जाणार आहे. लाभार्थी आणि अपेक्षित परिणाम. या निर्णयाचा फायदा राज्यातील लाखो शासकीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. त्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार असून सातव्या वेतन आयोगाच्या शेवटच्या हप्त्यामुळे त्यांना एकरकमी मोठी रक्कम मिळणार आहे. या 3 लाभामुळे जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यातील शासकीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकाच्या वेतनात मोठी वाढ होणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार असून त्यांच्या कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळणार आहे.